काही गोष्टी आपल्याला फक्त शिकवत नाही, तर आपल्याला विचार करायला लावतात. आजची गोष्ट आहे वेगाची आणि जिद्दीची, गर्वाची आणि शांतपणाची. एका अशा शर्यतीची जिने संपूर्ण जंगलच बदलून टाकलं. त्या गजबजलेल्या जंगलात एक ससा होता, पण साधासुधा नाही, तो होता वाऱ्याचा राजा. त्याचा वेग इतका की त्याला पाहणंही मुश्किल होतं आणि याच वेगाचा त्याला प्रचंड गर्व होता. तो इतर प्राण्यांना नेहमी कमी लेखायचा, पण त्याचं खास लक्ष होतं बिचारं कासव. अरे तिकडे बघा, जंगलातला सगळ्यात हळू प्राणी चालला आहे. कासव दादा, तू पोहोचायच्या आधी तर ऋतू बदलून जाईल. हे ऐकून काही माकडं खुदकण हसली, पण हत्तीने मात्र मान फिरवली. सशाचा हा तोरा जंगलाला नवीन नव्हता. कासव रोज हे ऐकायचं, शांत राहायचं, पण आज मात्र त्याच्या आतला स्वाभिमान जागा झाला. त्याने आपली चाल थांबवली, मान वळवली आणि सशाच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. ससा भाऊ, तुझा वेग खूप आहे, मान्य. पण तुझ्यात हिंमत असेल तर माझ्यासोबत शर्यत लावून जिंकून दाखव. एका क्षणासाठी जंगलात स्मशान शांतता पसरली आणि मग ससा इतक्या मोठ्याने हसला की त्याचा हसू पूर्ण जंगलात घुमलं. <laughs> काय, तू माझ्याशी शर्यत? अरे, ही तर शर्यत नाही, माझी गंमत होणार आहे. ठीक आहे, ठरलं तर, उद्या बघूया कोण जिंकतं. दुसरा दिवस उजाडला. संपूर्ण जंगल शर्यतीच्या ठिकाणी गोळा झालं होतं. कोल्ह्याने शिट्टी वाजवली आणि ससा सुटला. जणू काही बाणच सुटला होता. धुळीचा लोट उडवत तो क्षणात डोळ्यासमोरून दिसेनासा झाला. आणि कासव? त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि आपलं पहिलं पाऊल उचललं. मग दुसरं, मग तिसरं, हळू पण ठामपणे, न थांबता, न डगमगता. ससा अर्ध्या रस्त्यावर पोहोचला. त्याने मागे पाहिलं. दूर दूरपर्यंत कासवाचा पत्ता नव्हता. तो हसला. हा हा हा, तो बिचारा तर अजून सुरुवातीलाच घुटमळत असेल. माझ्याकडे खूप वेळ आहे. तेवढ्यात त्याचं लक्ष बाजूच्या एका शेताकडे गेलं. तिथे रसरशीत लाल चुटूक गाजरांचा ढीग होता. वा, काय मस्त गाजरं आहेत! शर्यत जिंकायचीच आहे, पण तोपर्यंत थोडी शक्ती मिळवायला काय हरकत आहे? त्याने एक गाजर खाल्लं, मग दुसरं, मग तिसरं. गाजरं इतकी गोड होती की त्याचं पोट गच्च भरलं. पोट भरल्यावर त्याचे डोळे जड झाले आणि आळसानं त्याला घेरलं. कासव येईपर्यंत फक्त 5 मिनिटं झोप काढतो. आणि असं म्हणून त्या गाजरांच्या ढिगाऱ्यातच तो गाढ झोपी गेला.
इकडे कासव चालत होतं. ऊन लागत होतं, पाय दुखत होते, पण त्याच्या डोक्यात एकच विचार होता. थांबायचं नाही, पुढे चालत राहायचं, शर्यत पूर्ण करायचीच आहे. चालता चालता ते सशाजवळ पोहोचलं. त्याने पाहिलं, ससा गाजरांच्या ढिगात तोंडावर एक गोड हसू घेऊन घोरत होता. कासवानं एक क्षण त्याच्याकडे पाहिलं, एक छोटासा श्वास घेतला आणि काहीही न बोलता शांतपणे शांतपणे पुढे निघून गेलं. खूप वेळानं एका कावळ्याच्या आवाजानं सस्याला जाग आली. त्याने डोळे चोळले, समोर पाहिलं आणि त्याचा श्वासच अडकला. विजयाची रेषा दिसत होती, पण तिथे कोणीतरी पोहोचणार होतं. तो नीट निरखून पाहू लागला. अरे देवा, ते तर कासव होतं. जंगलातील प्राण्यांचा जल्लोष त्याला ऐकू येऊ लागला. कासवाच्या नावाचा जय जयकार. नाही, हे शक्य नाही. तो धावला. आयुष्यात कधी धावला नसेल इतक्या वेगानं धावला. जीवाच्या आकांतानं धावला, पण खूप खूप उशीर झाला होता. त्याच्या डोळ्यादेखत कासवानं शांतपणे विजयाची रेषा पार केली. ससा धापा टाकत तिथेच थांबला. त्याची मान खाली गेली. आज त्याचा वेग हरला होता आणि कासवाची जिद्द जिंकली होती. त्याला कळलं होतं की अति आत्मविश्वास आणि आळस किती महागात पडू शकतं. मुलांनो, लक्षात ठेवा, शर्यत फक्त वेगाने नाही, तर सातत्याने आणि चिकाटीनं जिंकली जाते. कशी वाटली ही नाट्यमय गोष्ट? मग अशाच रोमांचक गोष्टींसाठी आमच्या Moral Magic चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, गर्वाचं घर नेहमी खाली असतं आणि प्रयत्नांचा महाल नेहमी उंच असतो.